नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि महायुतीला अपयश आले तर महाविकास आघाडीला हे मोठं यश आलं आणि यामुळे महाराष्ट्रातले जे राजकीय समीकरण आहेत ते सर्व बदललेले आहेत. या बदललेल्या राजकीय समीकरणाने आता येणाऱ्या निवडणुका आहेत त्या अत्यंत महत्वाच्या, म्हणजे महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका अवघ्या 6 महिन्यामध्ये आहेत आणि या 6 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचं राजकीय चित्र राहू शकतं, लोकसभेला आलेली लीड जी विधानसभेला त्या पक्षाला ती टिकवता येईल काय विधानसभेला, ती पाहावं लागेल. याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया की जर समजा लोकसभेला ज्या मतदारसंघामध्ये लीड होती तीच जर लीड कायम राहिली तर विधानसभेला महाराष्ट्राचं चित्र काय असेल, याविषयी आपण चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव Santosh Pawar आणि आपण पाहतात Sankalp today. महाराष्ट्रामध्ये एकूण 48 लोकसभा मतदारसंघ आहे. लोकसभा मतदारसंघाची आपण रचना बघायला तर 6 विधानसभा मतदारसंघाचा एक लोकसभा मतदारसंघ आहे आणि या म्हणजे महाराष्ट्रामध्ये 48 गुणिले 6 म्हणजे 288 विधानसभेचे मतदारसंघ आहेत. यामध्ये जो आपल्याला बहुमताचा आकडा आहे तो 145चा, म्हणजे मॅजिक फिगर ही 145ची आहे. 145 जे ज्यांचे आमदार निवडून येतील ते सत्ता बनवणार. आता लोकसभेला झालेल्या निवडणुकीमध्ये कुठल्या पक्षाला कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये लीड आली याविषयी आपण चर्चा करूया. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला आपण चर्चा करूया मराठवाड्याची. एकूण 46 विधानसभा मतदारसंघ आहेत. या 46 विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला 3 जागा मिळतील, शिंदे shivsena यांना 3 जागा मिळतील, अजित पवार म्हणजे राष्ट्रवादी Congress पार्टी यांना 3 जागा मिळतील. तर मराठवाड्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष जर कुठला राहील तर तो असणार आहे Congress. Congress ला जवळपास इथं 17 जागेवर लीड आहे, म्हणजे Congress ला 17 जागा. त्याच्यानंतर उद्धव ठाकरे गटाला 4 जागा मिळतील, तर शरद पवार यांच्या पक्षाला जे आहे ते 10 जागा मिळण्याचा जो कौल आहे तो मराठवाड्याच्या लोकांनी सध्या इतर हे 4 ठिकाणी आघाडीवर असणार आहे. तर यानंतर आपण चर्चा उत्तर महाराष्ट्रामध्ये एकूण 48 विधानसभा मतदारसंघ आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टीला 23 ठिकाणी यश मिळू शकतं. दुसरं shivsena एकनाथराव शिंदे यांना 5 जागी यश मिळू शकतं, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी Congress ला 2 ठिकाणी यश मिळू शकतं. महाविकास आघाडीकडे बघूया. Congress ला इथं 8 जागा मिळू शकतात, shivsena उद्धव ठाकरे गटाला 1 जागा मिळू, शरद पवार यांच्या गटाला 9 जागी आघाडी सध्या आणि इतर यांना 4 ठिकाणी आघाडी. चर्चा करूया जो महत्वाचा भाग आहे मुंबई, ठाणे आणि कोकणचा भाग, आपण याविषयी चर्चा करूया. येथे विधानसभेच्या 72 जागा आहेत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला 29 ठिकाणी यश मिळू शकतं. shivsena एकनाथराव शिंदे गटाला 11 ठिकाणी यश मिळू शकतं. अजित पवार राष्ट्रवादी Congress यांना फक्त एका ठिकाणी यश मिळू शकतं. Congress ला 7 ठिकाणी यश इथं मिळू शकतं. उद्धव ठाकरे यांच्या गटाला 15 ठिकाणी इथं यश मिळण्याची लोकसभेच्या हिशोबानं तर शरद पवार यांच्या गटाला 5 जागा मिळू शकतात व इतर यांना 4 जागा मिळू शकतात. हे आहे मुंबई, ठाणे आणि कोकण विधानसभा मतदारसंघ. या पश्चिम महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे 60 मतदारसंघ आहेत आणि या 60 मतदारसंघामध्ये कोणत्या पक्षाला किती जागा ह्या लोकसभेला झालेल्या मतदानावरून मिळू शकतात या विषयामध्ये. यामध्ये भारतीय जनता पार्टीला 15 जागा या मिळू शकतात. shivsena एकनाथराव शिंदे यांना 3 जागा मिळू शकतात, तर अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 6 जागा इथे मिळू शकतात. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला या ठिकाणी 11 जागा मिळू शकतात, तर उद्धव ठाकरे यांच्या गटाला 5 जागा मिळतील. तर इथे सगळ्यात मोठा पक्ष ठरणार आहे तो शरद पवार यांचा गट आणि इथं त्यांना 20 जागा मिळू शकतो. या विदर्भासंदर्भात विदर्भामध्ये एकूण विधानसभेच्या ज्या जागा आहेत त्या 62 जागा भारतीय जनता पार्टीला 15 विधानसभा मतदारसंघांमध्ये, तर shivsena एकनाथराव शिंदे यांच्या गटाला एका जागी, तर राष्ट्रवादी Congress अजित पवार यांना एका जागी लीड मिळालेली. त्यानंतर आपण चर्चा करूया महाविकास आघाडीची. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला विदर्भामध्ये 29 जागी लीड मिळालेली, तर shivsena उद्धव ठाकरे यांच्या गटाला 4 जागी लीड मिळालेली आहे, तर शरद पवार यांच्या गटाला 8 जागी लीड मिळालेली आहे व इतरांना 4 जागी लीड मिळालेली आहे. हे एकंदरीत विधानसभेचं चित्र असू शकतं. महायुतीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये 123 जागा मिळू शकतात, तर महाविकास आघाडीला 154 जागा, इतरांमध्ये 10 जागा येऊ शकतात. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विधानसभा क्षेत्रात मिळालेल्या जी लीड आहे त्याच्यात ते आपण बघतो, तर त्यानुसार भारतीय जनता पार्टीला विधानसभेत 73 जागा मिळू शकतात, तर shivsena एकनाथराव शिंदे यांना 23 जागा मिळू शकतात. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 15 जागा मिळू शकतात. तर महाविकास आघाडीचा आपण विचार करूया तर काँग्रेसला तब्बल 72 जागा मिळताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे यांच्या गटाला 29 जागा मिळू शकतात, तर शरद पवार यांच्या गटाला 52 जागा मिळू शकतात आणि इतर 10 जागी निवडून येऊ शकतात. अशी घ्या मित्रांनो, हा जो आम्ही अंदाज बांधलेला आहे तो लोकसभेमध्ये झालेल्या मतदाना आणि कुठल्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाला लीड आहे याच्यावर बांधलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा Sankalp today या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.